नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज महामुंबईचा चॅनेल news इम्पॅक्ट. पेणमधील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यातील पाण्यात होड्या सोडून भूषण कडू यांनी एक अनोखे आंदोलन केले होते. पत्रकार मंथन पाटील यांनी आवाज महामुंबईचा चॅनेलमध्ये ही बातमी दिली होती आणि खरोखरच भूषण कडू यांच्या कागदी होड्यांनी प्रशासनाला जाग आणली. रस्त्यावर पडलेले खड्डे बुजले. भूषण कडू यांनी पत्रकार, नागरिक व प्रशासनाचे आभार मानले आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मंथन पाटीलसह तृप्ती भोईर, पेण.
नमस्कार पेण, आज आपण अ, फणस डोंगरीवरती आहोत. चला तुम्हाला दाखवतो. काही दिवसापूर्वी आपण अ, एक व्हिडिओ, व्यंग व्हिडिओ चित्रफित केली होती. म्हणजे आपल्या बालपणात आपण गेलेलो व्हिडिओ, लहानपणी म्हणजे आपण जशा होड्या सोडल्या त्या होड्या आपण खड्ड्यामध्ये सोडून पेण नगरपालिकेला दाखवून दिलं की पेणची अवस्था काय चालू आहे ती. त्याप्रमाणे नगरपालिकेने त्याचं त्या व्हिडिओचं नोंद घेतली. ती पण कशी, तर पेणमध्ये पेणमधून पेणच्या बाहेरून पण भरपूर लोकांनी, दहा हजाराच्या वरती लोकांनी त्या या व्हिडिओमध्ये सहभाग घेतला. व्हिडिओ बघून त्याचं कमेंट, फोन आले मला की दादा खरंच पेणमध्ये ही भयानक अवस्था आहे. त्याप्रमाणे मला फणसडोंगरीवरनं आमच्या ह्या चढणीवरचा मोठा खड्डा झालेला होता, त्यासाठी पण पंकज भोपतराव असतील, निलेश म्हात्रे असतील, आमचे आमचे प्रेमनाथ भाऊ असतील, त्यांनी फोन मेसेज केले की आपल्याला हा पण एक खड्ड्याचा विषय आहे, तो मांडायला लागेल. त्याप्रमाणे माझी काही दिवसापूर्वी पेणच्या पेण नगरपालिकेचे सी ओ मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी भेट झाली. अं, त्यांना त्यांनी माझ्याकडनं जाणून घेतलं नक्की भूषणजी काय नक्की प्रॉब्लेम आहे. तर आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओचे व्हिडिओ पण दाखवले आणि फोटो पण दाखवले की अं, ज्या प्रकारे प्रकारे खड्डे पडलेले आहेत त्यामुळे मोठे अपघात होऊ शकतात. त्यांनी मला आश्वासन तेव्हा केलं की भूषणजी थोडा पाऊस थांबू द्या, पाऊस भरपूर पडतोय, त्यामुळे खड्डे आता बुजवू ते राहणार नाहीत. तर ती उघड पडली, पाऊस थांबला कालपासून. त्याप्रमाणे त्यांनी हेही खड्डे बुजवले आणि बाहेरच्या पेणभर जे खड्डे झालेले होते ते बुजवण्याचं काम चालू केलेलं आहे. त्यामुळे पे पेण नगरपालिका मुख्याधिकारी आपले जीवन पाटील साहेब यांचं आभार व्यक्त करतो की तुम्ही दिलेल्या शब्दाला जागलात आणि हे काम पूर्ण करण्यासाठी अ, माणसं लावली. फक्त त्रुटी आहे की थोडं काही प्रमाणात इथे क्वालिटीमध्ये थोडासा फरक आहे, तो त्यांनी बघावा, कारण की मला वाटत नाही खड्डे राहतील म्हणून पूर्णतः.
तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला दिसेल की खड्डे कसे झाले ते. आपण जी व्हिडिओ केली त्याच्यामुळे पेणकरांनी तर त्या- त्याला भरभरून प्रतिसाद दिलाच. त्याच्यामुळे प्रतिसाद दिल्यानंतर पेणचे पत्रकार असतील, त्यामध्ये विनायकजी पाटील असतील, रुपेशदादा गोडिवले असतील, किरणदादा बांदरकर असतील, नंतर प्रशांतदादा पोद्दार, असे भरपूर पत्रकारांनी त्यांच्या चॅनलवरती त्यांच्या पेपरमध्ये अं, ह्या खड्ड्यांबाबत होडीबद्दल ही त्यांनी त्यांच्या परीने बातम्या लावल्या आणि त्याची ही नोंद नगरपालिकेने घेतली. मी विशेषतः पेणच्या पत्रकारांचा पण मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि पेणच्या जनतेचा पण. आपण आता पुढे ज्या म्हणजे जे आपण आपली मराठी संस्कृती, आपली हिंदू संस्कृती आहे की जिथे चुकीचं असेल ते चुकीचं बोलतो आणि जिथे चांगलं केलेलं आहे तिथे चांगलंही बोललं पाहिजे. त्यासाठी मी पेण नगरपालिकेचे प्रशासनाचे आपले अधिकारी, मेन मुख्याधिकारी जीवन पाटील साहेब यांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, त्यांनी खड्डे बुजवले म्हणून. आणि जय जन्मभूमी पेण.